सर्वांना नमस्कार आणि दप्तर मुक्त आणि आनंददायी शनिवार अंतर्गत इयत्ता चौथीच्या उपक्रमामध्ये पुन्हा एकदा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. प्रत्येक विद्यार्थ्याच्या अंगी कोणती ना कोणती कला असते, कोणते ना कोणते कौशल्य असतं. असंच आम्ही आज या उपक्रमांतर्गत टाकाऊतून टिकाऊ वस्तू तयार करणे हा उपक्रम हाती घेतलेला आहे. आपल्याकडे हे बरेच श्रीखंडाचे प्लास्टिकचे रिकामे डबे आहेत. त्या डब्यातून आम्ही आज एक सुंदर कलाकृती तयार करणार आहोत. चला तर मग पाहूया आमची मुलं काय सुंदर कलाकृती तयार करत आहेत.
ला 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 ला. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान. नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान. नियम हिरो शाळेला येणार. खेळ गाणी गोष्टी इथे रंगणार. खेळ गाणी गोष्टी इथे रंगणार. अभ्यासही, अभ्यासही, अभ्यासही इथे करणार. नियम हिरो शाळेला येणार. अभ्यासही इथे करणार. नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान. नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान. नियम हिरो शाळेला येणार. नवीन नवीन गोष्टी सगळ्यांची दोस्ती. नवीन नवीन गोष्टी सगळ्यांची दोस्ती. इथे आम्ही सारं शिकणार. नियम हिरो शाळेला येणार. इथे आम्ही सारं शिकणार. नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान. नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान. नियम हिरो शाळेला येणार. लिहुनी वाचुनी शिकुनी सवरुनी. लिहुनी वाचुनी शिकुनी सवरुनी. अफलातून, अफलातून, अफलातून होऊन जाणार. नियम हिरो शाळेला येणार. अफलातून होऊन जाणार. नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान. नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार, नियम हिरो शाळेला येणार. ला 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 ला. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. खेळ गाणी गोष्टी इथे रंगणार, खेळ गाणी गोष्टी इथे रंगणार. अभ्यासही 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 इथे करणार, नियम हिरो शाळेला येणार. अभ्यासही इथे करणार, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. नवीन नवीन गोष्टी सगळ्यांची दोस्ती, नवीन नवीन गोष्टी सगळ्यांची दोस्ती, इथे आम्ही सारं शिकणार, नियम हिरो शाळेला येणार. इथे आम्ही सारं शिकणार, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. लिहुनी वाचूनी शिकुनी सवरुनी, लिहुनी वाचूनी शिकुनी सवरुनी, अफलातून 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 होऊन जाणार, नियम हिरो शाळेला येणार. अफलातून होऊन जाणार, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार, नियम हिरो शाळेला येणार. ला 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 ला
अशा प्रकारे आम्ही टाकाऊतून टिकाऊ छान कुंडी तयार केली.
आमची शाळा आमची शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. खेळ गाणी गोष्टी इथे रंगणार, खेळ गाणी गोष्टी इथे रंगणार.
आता भेटू पुढील तोपर्यंत धन्यवाद.
अभ्यासही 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 इथे करणार. नियम.